मतदान जनजागृतीसाठी स्वीप अंतर्गत SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात साकारली भव्य दिव्य रांगोळी. भारत निवडणूक आयोगाने 16 मार्च 2024 रोजीच्या प्रसिद्धीपत्रकान्वये लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा कार्यक्रम जाहीर केला आहे. या निवडणुकीचे मतदान SANGLI जिल्ह्याकरिता 7 मे रोजी होणार आहे. मतदान टक्केवारी वाढावा म्हणून तसेच मतदान जनजागृती करण्यासाठी प्रशासनाकडून विविध उपक्रम राबविले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज स्वीप कार्यक्रमाअंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात 80 बाय 55 फूट इतक्या आकाराची भव्य दिव्य रांगोळी काढण्यात आली. या रांगोळीचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर स्वाती देशमुख, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील, स्वीपचे नोडल अधिकारी शशिकांत शिंदे यांच्यासह प्रशासनातील इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. प्रारंभी स्वीप नोडल अधिकारी शशिकांत शिंदे यांनी उपस्थितांना मतदान करण्याचा मतदान प्रतिज्ञा दिली. इस्लामपूर येथील रांगोळी कलावंत सचिन अवसरे वयवर्ष 34 यांचा जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या हस्ते शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच भव्य दिव्य रांगोळी साकारल्याबद्दल श्री अवसरे यांचे कौतुक करून पाठीवर शाबासकीची थाप टाकली.
सर्वांना नमस्कार. सर्वांना माहिती आहे की सध्या इलेक्शनची सीझन सुरू आहे आणि आता आपला SANGLI 44 SANGLI मतदारसंघ त्याच्यामार्फत आणि जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय SANGLI याच्यामार्फत स्वीपच्या अंतर्गत विविध ॲक्टिव्हिटी आपण घेतो आहे. आता त्याच्यामध्ये एक भाग म्हणून आज आपल्या जिल्हाधिकारीच्या आवरणात आपण एक रांगोळी काढलेली आहे. तर याचा उद्देश एकच आहे की मतदारांना मतदान करण्याच्या संदर्भात त्यांना जनजागृती निर्माण करणं आणि त्यांना एथिकल वोटिंग करण्याच्या बाबतीत त्यांना प्रोत्साहन करणं. तर याद्वारे मी सर्व मतदार बंधू भगिनींना, SANGLI जिल्ह्यातील असलेले सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करण्यात येतं की 7 मे 2024 रोजी ही डेट सर्वांनी आठवून ठेवा. 7 मे 2024 त्या दिवशी आपल्या SANGLI जिल्ह्याला मतदान होणार आहे, लोकसभाची निवडणूक होणार आहे. तर त्याच्यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त संख्यामध्ये उपस्थित राहून आपला अमूल्याचा जे मतदानची हक्क आहे त्यांनी वापर करावा. Thank you. Namaste. Jai Hind.
Bureau report, SBN Marathi, Sangli.